ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष चढ उतारांनी भरलेले असणार आहे. यावर्षी शनी आणि गुरुच्या संक्रमणाचा तुमच्यावर प्रभाव राहील. मार्च महिन्यापर्यंत तुमच्यासाठी हा काळ अत्यंत चांगला राहील, परंतु एप्रिलपासून तुम्हाला अनेक समस्यांना सामोरे जावे लागेल. एकोणतीस मार्चपासून शनी साडेसातीचे मेष राशीवर पहिले चरण सुरू होईल. त्याचा परिणाम तुम्हाला पाहायला मिळेल. जाणून घेऊया मेष राशीच्या लोकांसाठी नवीन वर्ष नोकरी, व्यवसाय आणि आरोग्य दृष्टी कसे असणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीच्या लोकांना आरोग्याच्या बाबतीत अधिक जागरूक राहावे लागणार आहे. आरोग्याच्या संबंधित कोणत्या समस्या असतील तर अधिक सतर्क राहा. यावर्षी जोखीम टाळावी, हाडांच्या समस्या उद्भवू शकतात. मेष राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस नोकरी आणि व्यवसायाच्या दृष्टीने नवीन संधी घेऊन येईल. कामाच्या ठिकाणी तुमच्यासोबत अधिक वाद होतील, अधिकाऱ्यांकडून ताण सहन करावा लागेल. यावर्षी तुम्ही नोकरी बदलण्याचा प्रयत्न कराल, ज्यात तुम्हाला यश मिळेल. व्यापारात अधिक मानसिक तणाव सहन करावा लागेल. तांत्रिक अडचणी आणि खर्चाला सामोरे जावे लागेल. तुम्ही नवीन काम सुरू करू शकता. सहकाऱ्यांशी समन्वय राखा. मेष राशीच्या लोकांसाठी हे वर्ष अधिक खर्चिक असणार आहे. मालमत्ता खरेदी करायची असेल तर नवीन आशेचा किरण मिळेल. तुमच्या अनेक इच्छा पूर्ण होतील. महिन्याच्या मध्यांत तुम्हाला अनपेक्षित नफा आणि पैसा मिळेल. जोखमीच्या क्षेत्रात गुंतवणूक करणे टाळा. आरोग्यासाठी अधिक पैसे खर्च होतील. कोर्टाच्या प्रकरणापासून दूर राहा. मेष राशीच्या लोकांसाठी हे वर्ष घर, कौटुंबिक आणि प्रेमसंबंधाच्या बाबतीत संमिश्र असणार आहे. यावर्षी तुम्हाला वैवाहिक जीवनात आणि कुटुंबात अनेक समस्या आणि तणावांना सामोरे जावे लागेल. काही भांडणे तणावाचे कारण बनतील. प्रियकराशी मतभेद होण्याची शक्यता आहे. बोलण्यावर नियंत्रण ठेवा. इच्छुकांचे यावर्षी लग्न जमेल. सासरच्या लोकांशी सौहार्दपूर्ण संबंध ठेवा. उधारीचे व्यवहार तुम्ही टाळा. आरोग्याची काळजी घ्या. योगा, व्यायामाला प्राधान्य द्या. चांगला आहार करा आणि पैसा जपून वापरा, कारण पैशाच्या अडचणी आणि आरोग्याच्या अडचणी तुम्हाला या वर्षी भेडसावू शकतात. तर मित्रांनो, हे होते मेष राशी दोन हजार पंचवीसचे वार्षिक rashibhavishya. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.